पुण्यातील रहिवासी टी एन गोदाबर्मन यांच्या पूर्वजांची चोवीस एकर जमीन राज्य शासनानं घेतली आहे. मात्र त्याचा मोबदला अजूनही दिला नसल्याबद्दल संबंधित जमीन मालकाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याची गंभीर दखल न्यायालयानं घेतली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वाटायला पैसे आहेत, मात्र जमिनीचा मोबदला का देऊ शकत नाही? प्रसंगी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रद्द केली जाईल असं न्यायालयानं राज्य शासनाला सुनावलं. त्यामुळे या योजनेवर सर्वोच्च न्यायालयाची टांगती तलवार आल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
पुण्यातील नागरिक टी एन गोदाबर्मन यांच्या पूर्वजांनी सन एकोणीसशे पन्नासमध्ये पुण्यात चोवीस एकर जमीन खरेदी केली होती. ही जमीन राज्य शासनानं खरेदी केली, मात्र आज अखेर त्याचा मोबदला दिलेला नाही. यासंबंधी दाखल झालेली याचिका सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती बी आर गवई आणि के जी विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर सुनावणीसाठी आली. त्यावेळी न्यायमूर्तींनी याचिकाकर्त्यांना अजून सरकारनं मोबदला का दिला नाही अशी विचारणा केली. आम्ही वृत्तपत्र वाचत असल्यानं आम्हाला गृहीत धरू नका. लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसा आहे, तर लोकांना त्यांच्या जमिनीचा मोबदला देण्यासाठी का नाही असा जाब विचारला. प्रसंगी योजना थांबवण्याचा इशारा दिल्यामुळे महाराष्ट्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. यासंबंधी तातडीनं तोडगा काढण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं मुख्य सचिवांना दिले आहेत. तोडगा निघाला नाही तर लाडकी बहीण योजना थांबवली जाईल असंही न्यायालयानं नमूद केलंय.